जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती बावीस तेवीसमध्ये एस आर पी एफ बलगट क्रमांक पंधरा गोंदियाचा कट ऑफ लागलेला आहे. काही विद्यार्थ्यांना कट ऑफ समजला नसेल किंवा काही त्यांची प्रश्न असतील तर त्या सर्वांना आता संपूर्ण कट ऑफ हा समजून जाणार आहे, कारण की आपण टेबलच बनवलेला आहे, कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर खेळाडू, गृहरक्षक दल, अनाथ, प्रकल्पग्रस्त, पोलीस पाल्य, भूकंपग्रस्त या सर्वांचा कट ऑफ तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल, पण आपण टेबल वाईज संपूर्ण तुम्हाला कट ऑफ सांगणार आहोत. संपूर्ण कट ऑफ समजून घ्या. तर पहा, ओपन सर्वसाधारण पंच्याण्णव गेलेला आहे, माजी सैनिक चौपन्न गेलेला आहे, खेळाडू पंच्याण्णव गेलेला आहे ओपनमध्ये, गृहरक्षक दल त्र्याण्णव गेलेला आहे ओपनमध्ये, प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव गेलेला आहे, पोलीस पाल्य एक्क्याण्णव गेलेला आहे आणि भूकंपग्रस्त अठ्ठ्याऐंशी गेलेला आहे. त्यानंतर बघा, ओ बी सी सर्वसाधारण ब्याण्णव गेलेला आहे, खेळाडू शहाऐंशी गेलेला आहे, गृहरक्षक दल पंच्याऐंशी गेलेला आहे, प्रकल्पग्रस्त पंच्याऐंशी गेलेला आहे आणि भूकंपग्रस्त फक्त छप्पन गेलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस पहा, चौपन्न गेलेला आहे सर्वसाधारण, माजी सैनिक एक्क्याण्णव गेलेला आहे, खेळाडू त्र्याण्णव गेलेला आहे, गृहरक्षक दल एकोणनव्वद, प्रकल्पग्रस्त एकोणनव्वद. त्यानंतर एस बी सी सर्वसाधारण एक्क्याण्णव गेलेला आहे, एन टी पी सर्वसाधारण त्र्याण्णव गेलेला आहे, एन टी डीला जागा नाही आहे, एन टी सीला जागा नाही आहे, व्ही जे एला सर्वसाधारण त्र्याण्णव कट ऑफ गेलेला आहे, एस टी सर्वसाधारण एकोणनव्वद गेलेला आहे, माजी सैनिक एकोणनव्वद गेलेला आहे, खेळाडू अडुसष्ट गेलेला आहे, गृहरक्षक दल शहात्तर गेलेला आहे, प्रकल्पग्रस्त शहात्तर गेलेला आहे. त्यानंतर एस सी सर्वसाधारण एकोणनव्वद गेलेला आहे, म माजी सैनिक गेलेला आहे त्र्याण्णव, खेळाडू त्रेसष्ट, गृहरक्षक दल चौसष्ट, त्यानंतर प्रकल्पग्रस्त चौऱ्याऐंशी गेलेला आहे. त्यानंतर बघा, एस ई बी सी सर्वसाधारण शहाऐंशी गेलेला आहे, खेळाडू गेलेला आहे ब्याऐंशी, त्यानंतर आहे गृहरक्षक दल एकाहत्तर, प्रकल्पग्रस्त बहात्तर. तर बघा, अशा प्रकारे हा कट ऑफ गेलेला आहे. सर्व काही कास्टनुसार आणि समांतर आरक्षणनुसार आपण टेबल बनवलेला आहे. सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या, आपलं नाव शोधा. त्यामध्ये जर तुमच्या मित्राचं नाव असेल तर त्यांचं नाव शोधून द्या किंवा त्याला समजून सांगा की इतका इतका कट ऑफ गेलेला आहे. काही विद्यार्थ्यांना खूप प्रश्न असतात की नेमका कट ऑफ किती गेलेला आहे, तर अशा प्रकारे हे कट ऑफ गेलेला आहे. यामध्ये काही चूक आढळत असेल आपण सांगण्याबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यामध्ये आपण सुधार करूया. धन्यवाद. आपण सर्व जिल्ह्याचे चालकचे एस आर पी एफचे कट ऑफ अशाच प्रकारे तुम्हाला देणार आहोत. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.